नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या हस्ते खाऊ वाटप. सांगली जिल्हा भाजपा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांनी केले अभिवादन. शिक्षणाची ज्ञानगंगा खेडोपाड्यातील गोरगरिबांच्या झोपडपट्टीपर्यंत पोहोचवणारे आधुनिक भगीरथ, दीनदलित बहुजनांना ज्ञानामृत पाजणारे ज्ञानमहर्षी, स्वतःच्या प्रत्यक्ष कृतीतून समाज प्रबोधन घडवून आणणारे कृतिशील समाजसेवक, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसव्या जयंती सोहळ्यानिमित्त कर्मवीरांना त्यांच्या मूळ गावी ऐतवडे बुद्रुक येथे अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन पैलवान अशोक पाटील तात्या, सांगली जिल्हा भाजप उपाध्यक्ष व कुरळप गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर मदन शेट्टे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तसेच गावातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना संतोष माने यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आला. कर्मवीर विद्यालय ऐतवडे बुद्रुक कुरळप येथील विद्यार्थ्यांनी काढलेल्या रथाचे कुरळप ग्रामपंचायत येथे रथाचे नारळ फोडून स्वागत करण्यात आलं. यावेळी सरपंच मदन शेट्टे, युवा शक्तीचे अध्यक्ष संतोष माने, प्रकाश कांबळे, नामदेव गायकवाड, संदीप गायकवाड, सचिन वाघमोडे, सुनील घोडके, रमेश कांबळे, जितेंद्र कांबळे, सोहम कांबळे, शशिकांत माने, संभाजी सावंत, राजवर्धन पवार, निखिल कांबळे, स्वप्नील कांबळे, प्रतीक कांबळे, विराज माने सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.